काय सांगा तुम्ही जास्त हे पाहू शकता
काय घ्यायला तुम्ही?
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड यांनी अचानक पुण्याच्या सीबीआयच्या कार्यालयात जाऊन स्वतःला सरेंडर केलं. इतकं दिवस लपलेले वाल्मिक कराड यांनी स्वतःला सरेंडर का करून घेतलं? इतके दिवस वाल्मिक कराड कुठे होते? पोलिसांना ते का सापडत नव्हते? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. याच दरम्यान सीबीआयला जेव्हा वाल्मिक कराड सरेंडर होत होते तेव्हा त्यांच्या समर्थनार्थ त्यांचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. परंतु वाल्मिक कराड सरेंडर झाले आणि पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतल्याने जणू आपल्याला पण अटक करतील या भीतीमुळे कार्यकर्त्यांनी तिथून धूम ठोकली.
त्यांच्यावरती काय सांगा तुम्ही जास्त हे पाहू शकता वाल्मिकांना आणि आता सध्या त्यांच्या कार्यकर्त्यांना
साहेब बोला बोला, काय घ्यायला तुम्ही?
किती वाजता सरेंडर झाले, काय सांगणार?
त्यांनी खून केला असा आरोप होता त्यांच्यावर.
काय सांगाल?
त्यांनी खून केला का?
काय सांगाल?
कुठे होते एवढे दिवस? आरोप होत होता.
त्यांच्या पत्नीची देखील पोलिसांनी चौकशी केली. त्यांच्या पत्नीची पोलिसांनी चौकशी केली तेव्हा कुठे सरेंडर झाले?
गाड्या येत आहेत, गाडी आहे, गाडी वाल्मिकी कराड दाखल झाले असं दिसतंय.
आपण पाहू शकता.
शरण झाले, काय झाले, अटक झाली?
काय झालं मला सांगता येणार नाही, मी त्यांच्या सोबत नव्हतो, मी माझ्या दुसऱ्या कामासाठी आलो.
तुम्ही आता सीआयडी ऑफिस मध्ये होता?
हो.
सीआयडी ऑफिस मध्ये पुण्यासाठी आला होता?
आम्ही सीआयडी ऑफिस मध्ये नव्हतो.